ती सगळी झाडं जाणार, मग तपोवन या शब्दाला अर्थ काय राहील, असं एक आजोबा तळमळीनं बोलत होते. कारण होतं तपोवनातील वृक्षतोडीचं. 2027 साली नाशिकमध्ये भरणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी अंदाजे 5 लाख साधू महंत येण्याची शक्यता गृहीत धरून प्रशासनाने तपोवन परिसरात साधुग्राम उभारण्यासाठी झाडं तोडण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानं नाशिक बरोबरच देशभरातील पर्यावरणवादी आणि विरोधी पक्षांमध्ये संतापाची लाट उसळली आहे आणि त्यांची वृक्षतोडीच्या निषेधार्थ आवाज उठवलाय. त्यांच्या तक्रारींना उत्तर देण्यासाठी नुकतीच तपोवनात सुनावणी झाली. ती चर्चेपेक्षा गरादोळाने जास्त गाजली. म्हणूनच वृक्षतोडीमुळे सगळं वातावरण का पेटलंय, नेमके काय सुनावणी झाली, समस्त वृक्षप्रेमींचं काय म्हणणं आहे, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने ॲक्टिव्ह झालेल्या महापालिका प्रशासनाची विकास कामांच्या नावाखाली सुरू असलेली मनमानी पावलोपावली आता दिसून आली आहे. तपोवनातील वृक्षतोड करताना घेतलेल्या भूमिका हा त्याचाच एक भाग म्हणता येईल. त्यामुळे आता वृक्षतोड नव्हे तर लोकांना गृहीत धरून चाललेल्या मनमानीवरच घाव घालण्याची वेळ आली आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, परंतु लोकशाहीत जेव्हा लोकांचंच ऐकलं जात नाही त्यावेळी प्रशासन लोकशाहीवर वरचढ झाल्याचं स्पष्ट होतं. विषय आहे तो तपोवनात साधुग्राम उभारण्यासाठी सुरू करण्याच्या सपाटीकरणाचा. सपाटीकरण करण्यासाठी 1800 वृक्षांची तोड केली जाणार आहे. त्यासाठी महापालिकेच्या वृक्ष व प्राधिकरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षण करून तेवढ्या झाडांवर पिवळ्या रंगाच्या फुल्या मारून हरकती व सूचना मागवल्या आहेत. पण प्रश्न हा पडतो की तपोवनाबाबत लोकांना जिव्हाळा असण्याचं कारण काय? तर ऐका, नाशिकमध्ये 1980 सालापासून दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. त्याला युनेस्कोच्या जागतिक वारशाचा दर्जा लाभलाय. त्या धर्तीवर केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाने शहराचा आयकॉनिक स्थळावर समावेश केलाय. त्यामुळे त्या दृष्टीने नाशिक शहरात अनेक विकास कामांना वेग आलेला दिसतो. मुंबई आग्रा महामार्ग अगदी 2 कुंभमेळ्यांआधी नाशिकच्या बाहेर होता, पण अलीकडच्या 15-20 वर्षात तो शहरापासून जातोय. नाशिकचा प्रसिद्ध 17 किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल याच परिसरात आहे. द्वारका चौकातून कनमवार पूल ओलांडल्यावर उजवीकडे अनेक मंदिरं मठांचे कळस दिसतात. तेच प्रसिद्ध तपोवन आहे. या परिसरातच कपिला आणि गोदावरीचा संगम आहे, ज्याचं पाणी सांडपाण्याचे पाईप सोडल्यानं प्रदूषित झालंय. 2000च्या आसपास या परिसरात मोजून 3-4 इमारती, शेतकऱ्यांची घरं आणि 1-2 मठ महंतांचे आश्रम होते. 2003च्या कुंभमेळ्याच्या वेळी इथे रस्त्यापासून अनेक पायाभूत सोयी सुविधा उभारल्या गेल्या. 2015च्या कुंभमेळ्यात साधुग्राम 350 एकरवर होतं आणि 2.5 लाख साधूंसाठी ते पुरेसं होतं. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या दोन्ही बाजूंना मुख्य तपोवनाकडे जाताना राहुट्या उभारण्यात आल्या होत्या.
आता 2027च्या कुंभमेळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नाशिकच्या सर्व विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची मुंबईत बैठक झाली. यावेळी नाशिक विभागीय अधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी 7,767 कोटी रुपयांच्या आराखड्यांचं सादरीकरण केलं. या सादरीकरणात साधूंची संख्या गेल्या वेळेपेक्षा 4 पटींनी वाढणार असल्यानं साधुग्रामसाठी अधिक जागा लागणार असल्याचं स्पष्ट झालं. साधुग्रामसाठी ज्या वृक्षतोडीची चर्चा आहे ते तपोवनातील लक्ष्मीनारायण मंदिराच्या समोरील महापालिकेच्या जागेत आहेत. येथील 1825 झाडांवर फुल्या मारण्यात आल्यात आणि पर्यावरणप्रेमी नाशिककर संतप्त झाले. वन हीच तपोवनाची ओळख आहे, झाडांशिवाय या शब्दालाही अर्थ नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पूर्वी येथे पेरूच्या बागा होत्या. मागील कुंभमेळ्यावेळी रस्ता रुंदीकरण तसंच काही इतर कामांसाठी त्यांची संख्या खूपच कमी झाली. आता आहेत त्याही झाडांवर विकासाच्या नावाखाली घावा घालणार असल्यानं नाशिककरांचं आंदोलन सुरू झालं. मानव उत्थान मंचासारख्या पर्यावरणवादी संघटना तसंच विरोधी पक्ष पुढे सरसावले आणि त्यांनी झाडांना मिठ्या मारत चिपको आंदोलन सुरू केलं. वृक्षप्रेमींचं म्हणणं आहे की तपोवनातील नैसर्गिक वनक्षेत्र हा नाशिकचा प्राणवायू तलाव आहे. पक्ष्यांचा अधिवास, नैसर्गिक सावली, जैवविविधतेची शृंखला हे सर्व साधुग्रामासाठी जागा मोकळी करण्याच्या नावाखाली विनाशाच्या उंबरठ्यावर नेलं जात आहे. त्याविरोधात नाशिककर एकवटले आहेत. कुंभमेळा पवित्र आहे, पण निसर्गाची कत्तल अधिक पाप आहे अशी ठाम भूमिका घेत पर्यावरण प्रेमींनी प्रशासनाच्या भूमिकेवर आसूड ओढलाय. नाशिकमध्ये या वृक्षतोडीच्या विरोधाचा स्वर इतका तीव्र झालाय की नाशिककरांनी झाडांना मिठी मारत चिपको आंदोलन पुन्हा जिवंत केलं. महिला, विद्यार्थी, तरुणाई, सामाजिक संस्था सगळे एकत्र येऊन झाडांसमोर मानवी भिंत उभारली. घोषणांनी वातावरण थरारलं. या आंदोलकांच्या डोळ्यातील संताप आणि झाडांशी असलेली नाळ पाहून प्रशासनाची झोप उडाली नसती तर नवलच. या झाडाविरोधात नागरिकांनी दाखल केलेल्या 900 हरकतींमुळे प्रशासनावर दबाव आलाय. एवढ्या मोठ्या प्रमाणात दाखल झालेल्या हरकती म्हणजे तपोवनाच्या संरक्षणासाठी नागरिकांचा थेट रणघोषच. साधुग्राम तात्पुरता, विनाश कायमचा हा संदेश आता शहरभर पोहोचलाय. नदीकाठचे पर्यावरणीय संतुलन, तापमान वाढ, धूळकणाचा कहर, हवामानातील बदल याबाबत नागरिकांनी दिलेला वैज्ञानिक आक्रोश प्रशासनाला धडकी भरवणारा ठरतोय. तपोवनातील झाडे शांत आहेत, पण त्यांच्या रक्षणासाठी नागरिकांचा आवाज आज संपूर्ण शहर दणाणून सोडतोय. प्रशासन समोरच्या या आक्रोशाकडे दुर्लक्ष करणार की हिरवाईचा सन्मान करणार, संपूर्ण नाशिक याची प्रतीक्षा करताय. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहित पवार यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर यासंबंधी एक पोस्ट केली आहे. त्यांच्या पोस्टमध्ये रोहित पवार यांनी या वृक्षतोडीवर आक्षेप घेतलाय. इतकंच नाही तर त्यांनी या पोस्टमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे नेते गिरीश महाजन यांना देखील टॅग केलंय. रोहित पवार यांनी त्यांच्या पोस्टमध्ये तपोवनातील जागेबाबत भाजपचा काही छुपा अजेंडा आहे का हे पाहावं लागेल अशी शक्यताही व्यक्त केली आहे. ते म्हणाले की प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवासात असताना ज्या तपोवनातील वृक्षांची फळं खाऊन गुजारण केलं, त्याच नाशिकच्या तपोवनातील तब्बल 1800 झाडांवर हे सरकार कुऱ्हाड चालवायला निघालंय.
तपोवनातील झाडं आणि त्यांचा हा ऐतिहासिक संदर्भ भाजपला दिसत नाही का? मुळात जे साधू जंगलात राहून तपश्चर्या करतात त्यांच्या सोयीच्या नावाखाली तपोवनातील जागेबाबत भाजपला काही छुपा अजेंडा रेटायचा आहे का हे पाहावं लागेल. सामान्य नागरिक आणि पर्यावरण प्रेमींचं काय, तर खुद्द साधूंनाही आणि प्रभू श्री रामचंद्रांनाही ही वृक्षतोड मान्य होणार नाही. आमचा त्याला कडाडून विरोध असेल, असंही रोहित पवार यांनी यावेळी स्पष्ट केले. कुंभमेळ्यात देशभरातून येणाऱ्या साधू महंतांसाठी तपोवन परिसरात साधुग्रामची उभारणी केली जाते. 54 एकरचा परिसर मोकळा करण्यासाठी महापालिकेने 1800हून अधिक झाडं चिन्हांकित करत नोटीस देऊन हरकती व सूचना मागवल्या आहेत. यावर पर्यावरणप्रेमी व नागरिकांनी वृक्षतोडीला विरोध करत हरकतींचा वर्षाव केला. पर्यावरणप्रेमी आणि अभिनेते सयाजी शिंदे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हणाले, तपोवनामधील झाडं तोडणं हा अत्यंत दुर्दैवी निर्णय आहे. कुंभमेळ्यासारख्या सोहळ्यासाठी इतक्या झाडांची कत्तल करणं हे अजिबातच योग्य नाही. एक झाड तोडून 10 झाडं लावू हे तर अतिशय फालतू विधान आहे. आम्ही एकही झाड तोडू देणार नाही. एक झाड वाचवण्यासाठी आम्ही 100 माणसं उभी करू, 100 जणांचं बलिदान देऊ, पण ते झाड तोडू देणार नाही, असं सयाजी शिंदे यांनी म्हटलं आहे. सरकार आपलं असतानाही इतकं बेजबाबदार वागतंय, माझ्या तोंडात आता शिव्या येत आहेत, इतका राग येतोय, असं म्हणत शिंदे यांनी त्यांचा संताप व्यक्त केला. तर तपोवन वृक्षतोडीवर महाराष्ट्राची हास्यजत्रा शोचे लेखक दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी सोशल मीडियावर आपले मत व्यक्त केलं. सचिन गोस्वामी यांनी फेसबुकवरती एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये त्यांनी लिहिलंय की कुंभमेळ्यातील साधू संतांना तपोवनात राहुटी उभारून व्यवस्था करा. श्रीराम तसेच राहिले होते ना, 1800 झाडं का कापायची? त्यांच्या या पोस्टला अनेकांनी झाडं तोडण्यासाठी विरोध दर्शवलाय, तर काहींनी वृक्षतोडीला समर्थन केलंय. दरम्यान या तोडल्या जाणाऱ्या वृक्षांमध्ये कडुलिंब, चिंच, जांभूळ यांसारख्या भारतीय ओळख दर्शवणाऱ्या प्रजातीही सुद्धा आढळल्याचं पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे. अनेक झाडं इतकी जुनी, मोठी व पसरट आहेत की त्यांची प्राचीन अर्थात हेरिटेज वृक्ष म्हणून नोंद होऊ शकते. तपोवनाच्या वृक्षतोडीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात नागरिकांचं म्हणणं आहे की विकासाच्या नावाखाली होणारी वृक्षतोड हा विषय नाही, इथं विषय आहे तो महापालिका प्रशासनाच्या मनमानीचा. प्रसंग फक्त तपोवनातील वृक्षतोडीपुरता नाही, सिंहस्थांची कामे सुरू झाली तेव्हापासून लोकांना विचारात न घेता परस्पर निर्णय घेतले जात आहेत. अर्थात यामागे अधिकाऱ्यांमध्ये लागलेली वर्चस्वाची स्पर्धा कारणीभूत आहे. जसं की मुख्यमंत्र्यांना आम्ही कसं जलद गतीने काम करत आहोत हे दाखवण्यासाठी धडपड सुरू आहे, परंतु शासन पातळीपर्यंत खरी माहिती पोहोचते की नाही कोण जाणे, का माहिती कळूनही शासनाकडून दुर्लक्ष केलं जातं असा देखील संशय आहे. विकास कामे करायची असतील तर लोकांचा विरोध गृहीत धरावाच लागतो. विरोध होत नसेल असं कुठे होणारच नाही, परंतु लोकांचं ऐकायचंच नाही, आम्ही म्हणू तेच खरं, अशा प्रकारच्या प्रशासनाच्या वागण्याला मनमानी, हेकेखोरपणा एवढेच शब्द उरतात. वृक्षतोडीवरून विविध मतप्रवाह निर्माण झाले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते हेमंत गायकवाड यांनी त्यासाठी सुवर्ण मध्य सुचवला आहे. साधूंसाठी तत्पुरता झोपड्या उभारल्या जातात, त्यासाठी झाडं तोडण्याची आवश्यकता नसते. साधुग्राममध्ये उभारल्या जाणाऱ्या राहुट्या तत्पुरत्या व कापडाच्या असतात.
कोणतीही कायमस्वरूपी बांधकाम नसतं. मोठे तंबू देखील प्रिकास्ट प्रकारचे असतात, त्यासाठी झाडं तोडण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे झाडं तोडण्याचा पर्याय रद्द करावा असं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी असलेल्या जुन्या व भव्य वड, चिंच, पिंपळ, उंबर या झाडांवर देखील महापालिकेकडून पिवळ्या फुल्या मारण्यात आल्यात. त्यामुळे पर्यावरणप्रेमी आणखीनच आक्रमक झालेत. हे झाडं जुनी व भव्य असून मिठीत देखील मावत नाहीत. अशा जुन्या झाडांची कत्तल करणं कितपत योग्य आहे असा सवाल महापालिका अधिकाऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. वृक्षवल्लीमध्ये साधू महंतांसाठी निवास व्यवस्था उभारावी असा आग्रह पर्यावरण प्रेमींचा आहे. ज्या झाडांना अडथळा येऊ शकतो अशा झाडांच्या फांद्या छाटून त्याखाली निवास व्यवस्था उभारली जाऊ शकते. त्यामुळे झाडांची कत्तल करणं हा अजिबातच यावरचा मार्ग नसून महापालिकेने या पर्यायाचा विचार करावा. प्रशासनाकडून झाडांचे पुनर्रोपण करण्याचं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात ते शक्य नसल्याचं पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे. किरण चव्हाण, संचालक, ग्रीन स्पेसेस, रिॲक्टिव्ह वृक्षांची कत्तलीला पर्याय शोधण्याचा महापालिका प्रशासनाने प्रयत्न करायला हवा. जर पर्याय शोधायचाच नाही हे ठरवलंच असेल तर मग पर्याय सापडणारच नाही. योग्य नियोजन करून काही झाडांच्या केवळ फांद्या जरी काढल्या तरी झाडांची कत्तल करायची गरजच भासणार नाही. यावर नक्कीच विचारमंथन व्हायला हवं. शेखर गायकवाड, आपलं पर्यावरण महापालिका प्रशासन आणि पर्यावरण प्रेमी संयुक्तपणे सर्वेक्षण करायला हवं. सर्वेक्षणाअंती जो निर्णय येईल त्यानुसार पुढे जाऊ. या ठिकाणी वड, चिंच, पिंपळ, उंबर ही झाडं तोडण्यासाठी महापालिकेने विचार करू नये. तसंच झाडांचं पुनर्रोपण करण्याचा पर्याय अयोग्य आहे. तसंच साधू सामग्रीमध्ये आतापर्यंत योग्य पद्धतीने वृक्षारोपण करून या ठिकाणी राशी, चरक व नक्षत्र वन तयार करावं. राजेंद्र गाडगीळ, पक्षी मित्र धर्म आणि कुंभमेळा संयोजकांनी आपल्या माइंडसेटमधील सॉफ्टवेअर बदलण्याची गरज आहे. हे सॉफ्टवेअर पर्यावरण स्नेही, धर्म आणि विधी या अनुषंगाने असायला हवं. माझं या मंडळींना आव्हान आहे की त्यांनी सिद्ध करावं आमचा धर्म, प्रथा, विधी या पर्यावरण स्नेही आहेत. लाखो लोकांनी मिळून साजरा होणारा कुंभमेळा हा पर्यावरण स्नेही आहे. अभिनेता सयाजी शिंदे म्हणाले, कुंभमेळ्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात असली तर दुर्दैवच आहे. सरकारनं डोळे उघडायला हवेत. त्यांनी कितीही झाडं लावली तरी याचा किमान हिशोब द्यावा. लोकांनी आवाज उठवला की तो दाबला जातो. लोकशाही आहे की हुकुमशाही हेच कळत नाही. झाडांवरून राजकारण करण्यापेक्षा त्याची कत्तल होणार नाही याचा विचार करा. महंत अनिकेत शास्त्री देशपांडे म्हणाले, झाडं तोडू नये हे प्रत्येकाचंच म्हणणं आहे. झाडे मुळासकट काढून त्यांना स्थानांतरित करावं, कारण शिवपुराण, मध्यपुराण आणि ब्रह्मपुराणामध्ये सांगितले आहे की ज्या तीर्थक्षेत्रावर ज्या देवतेचं स्थान आहे तेथील झाडं त्या देवतेचं गण सांगितलेलं आहे. त्र्यंबकेश्वर येथील सर्व झाडे हे शिवगण, तर नाशिकमध्ये सर्व झाडे हे विश्वगण सांगितले आहे. त्यामुळे संतांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अभंग न राहता त्याचं तंतोतंत पालन व्हायला हवं.
पंचवटीतील तपोवन परिसरातील प्रस्तावित वृक्षतोडीबाबत नागरिक, पर्यावरणप्रेमी संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखल केलेल्या हरकतींवर सोमवारी सुनावणी झाली. ही सुनावणी पंचवटीतील मालेगाव स्टँड परिसरातील पंडित पुलुस्कर सभागृहात दुपारी 12 वाजता घेण्यात आली. कुंभमेळा नियोजनासाठी वृक्षतोड आवश्यक असल्याचा मनपाचा युक्तिवाद असला तरी मोठ्या प्रमाणावर हरकती दाखल झाल्यामुळे हा विषय संवेदनशील बनलाय. मनपाकडून संबंधित हरकतदारांना सुनावणीला हजर राहण्याची सूचना देण्यात आली आहे. साधुग्रामच्या उभारणीला बाधा आणणारे आणि 10 वर्षांपेक्षा कमी वयाचे वृक्ष किंवा छोटी झुडपं यांची आवश्यकतेनुसार तोड केली जाईल, अन्यथा कुठलीही इजा पोहोचवली जाणार नाही. अधिक वयाचे जुने व पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाचे वृक्ष पूर्णपणे जतन केले जाणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी दिली आहे. नाशिक महानगरपालिकेतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. वृक्ष जतन व संवर्धन ही सर्वांचीच जबाबदारी आहे. कुंभमेळा हे नाशिकचे जागतिक स्वरूपाचे आयोजन असून शहराची स्वच्छता, पर्यावरण आणि विकास कामांमध्ये सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त खत्री यांनी केलं आहे. आगामी कुंभमेळा हा नाशिककरांचा अभिमान असून देश विदेशातील लाखो साधू महंत साधुग्राम येथे येणार आहेत. त्यांच्या सोयीसाठी आवश्यक त्या प्रमाणात सुविधा केल्या जाईल. ज्या वृक्षांचे पुनर्रोपण शक्य आहे त्यांना अन्यत्र स्थलांतरित करून पुनर्रोपण केलं जाईल. निसर्गाचा ऱ्हास होणार नाही याची पूर्ण काळजी घेत कार्यवाही केली जाईल. फाशीचा डोंगर, पेठ रोड परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली जाणार आहे. एका झाडाच्या बदल्यात 10 झाडांची लागवड केली जाणार असल्याची ग्वाही कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. पण या सुनावणीबाबतही पर्यावरण प्रेमींनी आक्षेप व्यक्त केलाय. ते म्हणतात, साधुग्रामचा अट्टहास तपोवनामध्येच का बरं? गिरीश महाजन म्हटले, जेवढी तोडू त्याच्यात 10 पट झाडं लावू, म्हणजे 1800 झाडं तोडणार तर 18,000 झाडं नवीन लावू असं त्यांचं म्हणणं आहे. मग आमचं म्हणणं ही न मोडता जिथं 18,000 झाडं लावणार आहात तिथं साधुग्राम उभारा, म्हणजे तोडण्याचा खर्च नाही, नवीन लावण्याचाही खर्च नाही आणि ती जतन करण्याचाही खर्च नाही. हा अट्टहास कशासाठी की तपोवनामध्ये साधुग्राम झालं पाहिजे. या झाडांमध्ये जो जातीवाद सुरू केलाय की पारंपरिक झाडं, अपारंपरिक झाडं, मग ते वड, पिंपळ, चिंच, आंबा हे ठेवणार आणि बांबूळ मात्र तोडणार, हा जो सगळा प्रकार केलाय असा बिलकुल होता कामा नये. अमुक झाडे यांना मान्य आहे म्हणून हे तोडणार, म्हणजे एका माणसाने एक झाड तोडलं तर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवता. तुम्ही 1800 वध करायला निघालात, 1800 खून, आणि त्यात ते म्हणतायत कुठले आवश्यक कुठले अनावश्यक, म्हणजे आता खुणामध्ये आवश्यक खून अनावश्यक खून असले सगळे प्रकार आहेत. त्यामुळे हे नकोच, तपोवनात वृक्षतोड नाही झाली पाहिजे. म्हणूनच तुम्हाला काय वाटतं, आपले सोयरे असणारे वृक्ष वाचतील का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.